रेशीम कीटक तुतीचा पाला खातात आणि त्याद्वारे कोश तयार करतात आणि ह्या कोशची मार्केटमध्ये आपल्याला चांगले रेट मिळतात, जसे की सहाशे ते सातशे रुपये किलो आपला आज आज सध्याच्या घडीला कोश विकत आहे.
शेतकरी वेगवेगळे नवीन शेतामध्ये प्रयोग करताना दिसतात. त्यातच एक वेगळा प्रयोग म्हणजे रेशीम शेती. धाराशिव जिल्ह्यामध्ये रेशीम शेतीला मोठा वाव मिळताना दिसत आहे. तो कसा, काय आणि कशा पद्धतीने शेतकरी नियोजन करतात या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्याकडे अधिकारी आहेत.
नमस्कार, मी आरती वाकुरे, रेशीम विकास अधिकारी धाराशिव. तर आपल्या महाराष्ट्रात Reshim udyog हा मोठ्या प्रमाणावर केला जातो. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात आणि मराठवाड्यात मला सांगायला आनंद वाटतो की धाराशिव आपल्याला त्याच्या दोन नंबरला असून याच्यामध्ये रेशीम उद्योगामध्ये शेतकरी ब बरेच आता प्रयोग करत करताना दिसत आहेत. याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला तुतीची लागवड करावी लागते. तुतीच्या लागवडीनंतर रेशीम कीटक आपण संगोपन करतो. ते रेशीम कीटक तुतीचा पाला खातात आणि त्याद्वारे कोश तयार करतात. तर ह्या कोशाचे उत्पादन शेतकरी मोठ्या प्रमाणावर घेत असून शंभर अंडीपुंजापासून आपल्याला पन्नास ते साठ किलो कोश मिळतात आणि ह्या कोशची मार्केटमध्ये आपल्याला चांगले रेट मिळतात, जसे की सहाशे ते सातशे रुपये किलो आपला आज आज सध्याच्या घडीला कोश विकत आहे. तर या दृष्टीने शेतकऱ्यांनी ह्या रेशीम उद्योगात यायला पाहिजे. आता महाराष्ट्र शासनाने रेशीम संचालनालयामार्फत आपले महारेशीम अभियान सुरू केलेले आहे. वीस नोव्हेंबरपासून वीस डो डिसेंबरपर्यंत ते चालू आहे, तरी त्याची आपली नवीन शेतकऱ्यांची नोंदणी चालू आहे. ह्या नवीन शेतकऱ्यांच्या नोंदणीमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी रेशीम उद्योगाकरिता वळावे आणि ह्याच्यामध्ये आपले उत्पन्न घ्यावे. जसे की रेशीम उद्योगामध्ये लक्षाधीश होण्याची जी श आहे याच्यामध्ये शेतकरी होऊ शकतात. कारण रेशीम कोशाचे जर आपण पाहिले सुरुवातीला जर जे जुने शेतकरी Reshim udyog करतात त्याच्यामध्ये प्रत्येक वर्षाला ते पाच ते सहा बॅच घेऊ शकतात. या प्रत्येक बॅचमध्ये तीस ते पंचेचाळीस हजार म्हणजे नवीन जे शेतकरी लागवड करतो सुरुवातीला त्याला उत्पन्न कमी मिळते, पण नंतर दुसऱ्या वर्षापासून उत्पन्न वाढत जाते. जसं की रेशीम कीटक संगोपनाचा आपण कार्यकाळ पाहिला तर एक ते अठ्ठावीस दिवसाचा असतो. ह्या एक ते अठ्ठावीस दिवसामध्ये रेशीम कीटक आपले जीवनचक्र पूर्ण करतो आणि ते जे कोश आहेत ते तयार होतात. तर ह्या कोशामध्ये तर आपल्याकडे आपण जर पाहिले तर हे असे पांढरे कोश तयार होतात आणि ह्या कोशाचे आपल्याला उत्पादन घेऊन आणि आपल्या इथे धाराशिव येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मार्केटला मंजुरी मिळालेली आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यानुसार आपल्याकडे दहा हजार रेशीम शेतकरी करण्याचा टार्गेट असून त्या अनुषंगाने आपले प्रयत्न चालू असून तसेच इथे जवळ जालना येथे शासनाचे मार्केट आहे, जालना, बीड आणि तसेच सोलापूर येथेही आता मार्केट पुढील वर्षीपर्यंत कार्यान्वित होईल. या दृष्टीने शेतकऱ्यांनी ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि रेशीम शेतीचे अनुकरण करावे.
शेतकऱ्यांना किती टक्के अनुदान मिळते या रेशीम?
रेशीम शेतीमध्ये आपण दोन प्रकारच्या योजना, सील समग्र आणि मनरेगा. तर मनरेगा योजनेमध्ये तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना तीन लाख सत्त्याण्णव हजार रुपये मिळतात. ह्याच्यामध्ये लागवड आहे, त्याच्यामध्ये शेडचं बांधकाम आहे. तसेच आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या यांनी घेतलेल्या वारंवार मिटिंगनुसार बँक देखील आपल्याला कर्ज उपलब्ध करून देणार आहे. त्याच्यामुळे रेशीम शेतकऱ्यांची जी अडचण होती की त्यांना शेड शेडसाठी जे अनुदानासाठी किंवा शेडसाठी जे कर्ज वगैरे लागत होतं त्या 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 दृष्टीनेही शासनाचे प्रयत्न सुरू आहेत. आणि तसेच दुसरी सील समग्र योजना, सील समग्र योजनेमार्फत केंद्राची योजना असूनही आपण याच्यामध्ये शेतकरी निवडतो. याच्यामध्ये आपण त्यांना लागवडीला, शेडला, साहित्य आणि ड्रिपला याच्यामध्ये अनुदान देतो.
जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांनी आतापर्यंत फायदा घेतला योजनेचा?
जिल्ह्यामध्ये आता आपली लागवड चौदाशे एकर लागवड असून यामध्ये मनरेगा योजनेअंतर्गत आणि सील समग्र योजनेअंतर्गत शेतकरी याच्यामध्ये लाभ घेत आहेत.
शेतकऱ्यांना रेशीम शेतीचा नक्कीच फायदा होईल आणि शेतकरी लखपती होताना दिसतील, पण याचा शेतकऱ्यांनी फायदा घेणं गरजेचं आहे.